आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील काही भागात कालपासून हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावतोय. मात्र सर्वदूर जोरदार पाऊस अद्यापही सुरू झाला नाहीये. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. राज्यात आज काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आलाय. आज विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, बुलढाणा जिल्ह्यातही ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. मराठवाड्यातील जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्येही ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणातही ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. उद्या पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात तर मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली तसंच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सोलापूर, सांगली, पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तर राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. रविवारी पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे. सोमवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वीज आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा तर पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.